सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांना सस्नेह नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. आज 15 सप्टेंबर 2025. समाज कल्याण शासकीय वसतिगृहासाठी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या ऑनलाईन फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख आहे मित्रांनो. त्यामुळे व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजेच प्रोफेशनल कोर्सेस, आपल्याला जर शासकीय वसतिगृहामध्ये ॲडमिशन घ्यायची असेल, आपला प्रवेश निश्चित करायचा असेल, तर ऑनलाईन फॉर्म भरणे शासनाद्वारे महा IT विभागाद्वारे अनिवार्य करण्यात आलेले आहे. हा फॉर्म आपण दिलेल्या लिंकवर भरायचा आहे. सर्व डॉक्युमेंट्स आपण अपलोड करायचे आहे आणि त्याची हार्ड कॉपी म्हणजे त्याची प्रिंटआउट काढून त्या फॉर्मची आणि आपल्या सर्व डॉक्युमेंट्स, कागदपत्रांची ती नजीकच्या वसतिगृहाला जमा करायची आहे. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून ॲडमिशनची प्रोसेस, फॉर्म भरणे आणि ते सबमिट करणे विद्यार्थ्यांद्वारे सुरू आहे. परंतु जे विद्यार्थी गुणवंत आहेत, जे निकष आणि अटी शर्तीमध्ये बसतात, उत्पन्नाचा दाखला किंवा तुमची मार्कशीट, बोनाफाईड सर्टिफिकेट, आपल्या कॉलेजचा प्रवेश निश्चित झालेला आहे, अशा सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. समाज कल्याण महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी विभागीय आणि जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय विविध मुलामुलींच्या वसतिगृहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं शिक्षण, त्यांचं करिअर आणि त्यांना विविध लाभ मिळावे, त्यांची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, त्याचबरोबर त्यांचं करिअर उन्नत व्हावं, विकसित व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, यासाठी निरंतर प्रयत्न करणारं समाज कल्याण विभाग आणि म्हणूनच या संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. गुणवत्तेच्या आधारावर, मेरिट बेसवर या वसतिगृहांना ॲडमिशन दिल्या जाते, प्रवेश केला जातो. विविध सोयीसुविधा, भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य आणि त्यासाठी आवश्यक असलेले आर्थिक लाभ किंवा भत्ते विद्यार्थ्यांना दिले जातात. आजच म्हणजे 15 सप्टेंबर 2025 रोजी ही शेवटची तारीख शासनाद्वारे कळविण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून आपला प्रवेश निश्चितीसाठी आपले प्रयत्न करायचे आहे. फॉर्म हार्ड कॉपीसुद्धा जाऊन वसतिगृहामध्ये जमा करायचं आहे, असे आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. अमरावती शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये विविध वसतिगृह कार्यरत आहेत. त्यापैकी विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे अमरावतीमध्ये कॉलेजेस असलेले विद्यार्थी बाहेरगावावरून आलेले आपले फॉर्म जमा करू शकतात. धन्यवाद.